हेरा मित्रांनो, राती तुम्ही हेरतास गर्दी. आता हेरा नुसता कचराच कचरा. हेरा मित्रांनो, या मोजकाच दुकाना राहणार. राती दुकाना भरपूर राहतात, आता मोजका दुकाना राहणार, त्या पण आता सगळा बंद होतील. हेरा मित्रांनो, राती कोडी गर्दी होती, आता हेरा गर्दी नाही काय नाही, आता नुसता कचराच पडणार. हेरा सगळीकडं प्लास्टिक प्लास्टिक ही पडणार, सगळ्या प्लास्टिकन्या बाटल्या कागद दिसता सगळीकडं पडणार. आणि जत्रा आता सोपील. हेरा आमन्या कामगारनी खरेदी करत, जत्रेवर खरेदी करत. आणि हेरा या मोजकाच दुकान आहान हेरा, त्या पण आता बंद येतील. दुपारने 11-12 वाजता सगळं बंद येतील. हेरा यो आबी खरेदीला घ्या. हेरा ही यूट्यूबरनी बायको हा, हेरा हाय कर. त्या बाजारनी. हेरा या कामगारनी खेळणानी खरेदी करत, बारके सोराला खेळणा लेत. हेरा मित्रांनो, या तमाशावालनी किशा नाचत त्या. हेरा असा तमाशा हा यो, तमाशावालनी नाचत.
स्टेजवर राधा बावरी हिनी. बस. मित्रांनो, जत्रा सोपनी आणि सगळीकडं सामसूम हेना आणि आम्ही प्लास्टिक उकलू हेरा. घाण कचरा नाही, फक्त प्लास्टिक जे हा पडलेला ते गुराढोरा खाऊ नये म्हणून सगळा उकलीन, स्वच्छता करीन, सगळा जमा करीन, एका जागा पेटवी देणार आम्ही सगळा. सगळा फक्त प्लास्टिकच गोळा करू हा, बाकी काय घाणबीण नाही दुसरा. हेरा मित्रांनो, ये स्टेजवर तमाशा होता, तो तमाशा सगळा सोपलेला हा आणि आम्ही सगळा स्वच्छ पटांगण करी टाका हेरा. हेरा तुम्ही प्लास्टिक ब्लास्टिक सगळं हेरत ते आता सगळं आम्ही क्लीन करा, स्वच्छ करा, सगळं उकलीन तिकडं पेटवी देणार. हेरा एकदम स्वच्छ पटांगण करा आम्ही. हेरा तिकडं पेटवी देना, हेरा सगळं स्वच्छ करा, प्लास्टिक सगळे उकलले आहेत आम्ही. हेरा देवाना पटांगण किसा मस्त आम्ही करा स्वच्छ.
आणा आणि कचरा गोळा करा, बाटल्या गोळा करा.
हेरा मित्रांनो, वर इसा वरून खाल्ला जो नजारा हा तो हेरा किसा सुंदर राहतो. हेरा एकदम मस्त नजारा हा आणि खाल तिकडं पाणी हा. हेरा मस्त व्ह्यू हा एकदम. हा बोल.
नको. हेरा मग कचरा गोळा करा आणि बाटल्या नुसत्या गोळा करू लागा त्याची मला.
हा, हे दोन जण काढ रे. आणि मला साहेब म्हणून फोटो काढ एक खुर्चीवर बिशी.
नको खुर्ची जत्राला आणलं आम्ही आणि आता कचरा गोळा करू लावा हे साहेबांनी आणि आम्हाला बघा शूटिंग काढत चला.
साहेबांना दाखवतो नाही आपल्या इकडे.
दाखवा की तिकडे.
ए, तिथं बघ रे, कचरा आहे.
हेरा हे साहेब हा. हेरा सगळा कचरा साफसफाई करी टाका. तो साहेबच कचरायचं. आवे साहेबच कचरायचं. हेरा मित्रांनो, अट जत्रानी वर्दळ होती, माणसानी गर्दी होती. आता हेरा तुम्हाला अट कोण दिसा का आणि अट कचरा होता भरपूर, काय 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 माणसा किती होतात, कचरा किती होतात, दुकाना किती होतात, इनु चाललं जागा नाही होती. आणि आता हेरा सगळा सून पडीन हा. तुम्हाला कट वाट का कचरा बिचरा कट तुम्हाला दिसा का? हेरा सगळा वडा कचरा आम्ही सगळा उकली टाका.
हेरा मित्रांनो, जत्रा हती आणि जत्राला हे लागणार 3 दिवस. जत्रा तर दीडच दिवस होती, पण आम्हाला अट काम करूला, मटेरियल वाहतूक करूला असं 3 दिवस लागणार. आणि आज ना तिसरा दिवस आणि दुपारने 12 वाजता सगळी जत्रा सोपणी. आणि हेरा अट दुकाना बिकाना हाता तर दुकाना सकाळीच उठीन म्हणजे 9ने आत सगळा दुकाना ग्यान. आणि हेरा सगळा मटेरियल वाहतूक लिफ्ट मासून मटेरियल आम्ही वाहतूक करत आहोत. आणि मटेरियल सगळा लिफ्ट मासून वाहतूक करीन हिना आता येळावर वाजण्यात 5. आणि हेरा अट तुम्हाला दुकाना बिकाना दिसतात, अट दुकाना बिकाना काही नाही. आणि आमना काम शेवटी पूर्णपणे फायनल हिना. आणि यो उतेश्वरना व्लॉग तुम्हाला किसा वाटना मित्रांनो, कमेंट करी नाका. आणि ये भागातली जागरूक देवस्थाननी जत्रा आहे उतेश्वरानी ये भागातली आणि कोयना सोळशीन कांदाटी भागातली जत्रा ही जागरूक देवस्थाननी जत्रा हा. आणि यो छोटासा व्लॉग तुम्हाला किसा वाटना तो कमेंट करी नाका आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही मित्रांबरोबर शेअर करा. अरे यार मरणार. अरे युट्यूबरनी वडी जर हालत बेकार हेवी. किसा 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 व्हिडिओ करणार किसा? अरे युट्यूबर किसा व्हिडिओ करणार? हेरा हेरा मित्रांनो, आम्ही काम उठून आता आम्ही सुटी हिनी, आम्ही जत्रा सगळी सगळी जत्रेना पार्टी अटेंड करी पूर्णपणे का हडकनेल का फायनल हिनी आमनी जत्रा आणि आमना काम पण सोपना. आता आम्ही जाव घर, सगळा लोक आम्ही घर जाव. जत्रा आमनीच जत्रा म्हणजे जत्राच मुळात म्हणजे आमनीच होती, पण तमाशावाला वेगळा होता, पण जत्रा आमनीच होती. आम्ही आता जाव. हेरा माने खांद्यावर दोन पोता हान, जत्राना बाजार लीन जाव मटेरियल. हेरा हेरा लोकांने हातामा कोडा बाजार हा, कोडा जत्रा किशी फास्ट चालणी. हेरा मित्रांनो, मला कॅमेरा पण धरता येई नाही व्यवस्थित, पण मग काय करणार येतात चल. मित्रांनो, मित्रांनो, हेरा युट्यूबरवाला दोन दोन पोता लिहिन भंगारवाल्यासारखा चाल, जत्रा उठून घर जा. वडी युट्यूबरवाल्यानी बेकार अवस्था हिनी त्यातला हेरा.
हेरा यो, हेरा यो आमना यो जत्रा करी भंगना मुकदम हा तो. हेरा, तिनी बेकार अवस्था हिनी, त्याच्यापेक्षा मानी पण हिनी. मान नाकातून शेंबूड पड, पण मला शेंबूड सुद्धा काढता ये नाही. माने हातात दोन दोन पिशवी आहात. आणि काय करणार मा, शेवटी मग कामगार हा.
अरे पडला होतास.
कुठं पडतोय काय, मराय झालोय पार तो. दिवसभर काम करतोय. हेरा मित्रांनो, युट्यूबरवाल्यानी इतकी बेकार अवस्था हिनी, पायऱ्या उतरी उतरी उतरी, तरी सुद्धा मग हार मानलं नाही. मग आता मला घर जाण्यानी घाई हिनी, मला कामावरती पण सुट्टी हिनी. जत्रा दुपारने 12 वाजता सोपनी आणि मग साफसफाईने काम करता, परत लिप होती, ते लिप मग मटेरियल भरता, वाहतूक करता, ऐसा मग कामा करता. आणि आता मा आणि कामावरती सुट्टी हिनी, जत्रा पण हिनी, मा खुश आता. आणि खाऊना बाजाराना, जत्रावर आम्ही खरेदी केलेली, त्यांना पोता मा पाटणीवर ठेवली जा, वडा मी खाऊ लिधा. मग भंगना जास्त मला बोलायचं पण नाही. लोका सगळा मुरग्यात माज मा करना. वडा मी बाजार लिधा, सगळ्यांपेक्षा मीच जास्त बाजार लिधा मित्रांनो. हेरा मानी बायको मावर जोरात खुश हा.
बाजार खाऊ लिधल्यामुळं.
खाऊ लिधल्यामुळं जास्त. आणि काय मला एक हात पॅक असल्यामुळं मला काय शूट करता येत नाही व्यवस्थित. मग अशी तगड्या गाडी. बाबा. देवा, काय करू? अरे, युट्यूबरवाल्याने इतका जरा अवस्था बेकार ही. इंस्टाग्रामवाल्यानी कोडी ही. आता मित्रांनो, घरातल्या आमनेटने एक जण शेवटी बिसनी वडा तिने बाजार आणा हेरा पाणी पी पी तिने बाटल्या सगळ्या मोकळ्या कर्यात.
ही हेरा, ही इंस्टाग्राम फेमस आमने इथली कामगारीन हा, ही इंस्टाग्राम फेमस आणि व्हॉट्सअप फेमस अशी आमने इथली कामगारीन हा. ही सुरेखा पवार म्हणून ते नाव हा. तिला इंस्टाग्रामवर आणि फेसबुकवर, व्हॉट्सअपवर फॉलो करा मित्रांनो. भंगनामा मला जास्त पण बोलता येत नाही. वडा काय हा त्याला? काय? हा, बाटल्या, बाटल्या. हेरा शेवटी खालीन पोचनाव. अटेन पोचनाव. हेरा ते टावर दिसत अट लिप हा. आणि तटून इसी खाल अटई आहे. ही तमाशाने गाडी हा. यो तमाशा हाता. हेरा तटईशी लिप इन थांब. हेरा सगळा माणसं इन अट थांबलेला हान. थांबा दे, थांबा दे. आई बाई. आई, करू दे. काय पडता पडता राहणार. हेरा माणसाने खुशी हेरा कोडे, गौरीला तर खुशी आवरज नाही. हेरा किशी हुस, किशी लाज. हेरा अभि पण जोरात खुश हा. हा, ए चल रोहित बोल.
काय बोलू? हे बघा भंगार गोळा.
हेरा ही फेसबुक आणि इंस्टाग्राम वाली बिसनी भंगनी जोरात. हेरा आमना अमित पवारनी वडा बाजाराना जत्रा उठून हेरा तो पण जोरात खुश हा. मुआमा.
आमना नाही काही.
काय नाही?